नमस्कार मित्रांनो, आज महाराष्ट्रात जी परिस्थिती आहे, आज आपण राजकारणाच्याही व्यतिरिक्त विषयावर बोलतोय, जे महाराष्ट्राच्या पुढं आत्ता सगळ्यात मोठं संकट आहे. महाराष्ट्रात म्हणजे काय घडतंय हे आपण सगळं बघतोय. वातावरणाच्या बाबतीत आपण बोलणार आहोत, कारण काय वर्षानुवर्ष परिस्थिती बदलत चालली आहे. म्हणजे ज्यावेळेस मी कॉलेजला होतो, शाळेत कॉलेजलाच होतो, त्यावेळेस आमचे एक सर होते, ते सांगायचे नेहमी की आपण दरवेळेस म्हणतो मागचा उन्हाळा चांगला होता, मागचा उन्हाळा चांगला होता. असा एक उन्हाळा येईल की मागचा उन्हाळा कसा होता हे सांगायला कुणी राहणार नाही. म्हणजे त्यावेळेस ते हसी मजाकमध्ये आम्ही घेतलं, परंतु त्याचीच प्रचिती आता कुठेतरी आपल्याला येताना दिसते. मला तरी जाणवते, तुम्हाला जाणवते की नाही ते कमेंटमध्ये नक्की कळवा. कारण आपण दरवेळेस म्हणतो मागचा उन्हाळा चांगला होता, मागचा उन्हाळा चांगला होता. मेजरली हे सर्व सोडून द्या, मागच्या वर्षी जेव्हा पूर्ण पाऊस झाला, महाराष्ट्रात सर्व धरणं भरली होती, जवळपास मराठवाड्यातली भरली. जायकवाडी हे जे धरण होतं सर्वात मोठं आणि मराठवाड्याला जीवनदायी ठरणारं, ते सुद्धा धरण मागच्या वेळेस भरलं होतं पावसामध्ये. उजनी धरण, पुण्यामधली धरणं, नाशिकमधली धरणं, सगळी धरणं, सोलापूरला जे उजनी धरणं तर जीवनदायी आहे, ते सर्व धरणे ही ओव्हरफ्लो झाली होती. सर्वात म्हणजे पुण्यामध्ये, पुण्यासारख्या सिटीमध्ये एवढा पाऊस झाला होता की नदीला पूर आला होता, भरपूर ठिकाणी पूरजन्य परिस्थिती होती. हे सर्व असतानाही तुम्ही आज विचार करा, एप्रिलमध्ये पाण्याचा तुटवडा झालेला आहे सर्व ठिकाणी. म्हणजे पुणे, नाशिक असू द्या, औरंगाबाद, मराठवाड्यात तर खूपच भयानक परिस्थिती आहे पाण्याची. नाशिक जिल्ह्यात एक महिला खाली उतरताना आपण बघितली, एकटी एक म्हणजे विहीरही आटलेलीच आहे, परंतु जे काही थोडंफार हंडाभर पाणी आहे ते काढण्यासाठी ती लेडीज महिला, आपली महिला भगिनी खाली उतरली होती. जेव्हा तो व्हिडिओ आला त्यावरती आपण एक शॉर्ट्स बनवली होती. त्यानंतर आज आपण हा विषय घेण्यामागचं कारण हेच आहे की आता उन्हाळा संपेल एक वर्षाने, एक महिन्यात, आणि परत पाऊस सुरू झाला की सर्व सेम. परंतु हे टाळण्यासाठी म्हणजे आपण ग्लोबल वॉर्मिंग, जे हवामान वातावरणात जे बदल होत आहेत, प्रामुख्याने महाराष्ट्रात त्याची झळ खूप पोहोचते, त्यामागचे कारणं आणि त्या अवॉइड करण्यासाठी काय करण्याची गोष्टी कराव्या लागतील, जेणेकरून फ्युचरमध्ये ह्या गोष्टी सगळ्या आपल्याला कंट्रोल करता येईल, हळूहळू पूर्वपदावर आणता येतील. ही एकटी जबाबदारी सरकारची नाही आहे असं म्हणजे मी सांगतोय, कारण आपण सगळ्यांची ही जबाबदारी आहे. सर्व घटक त्याच्यामध्ये जुळून काही ॲक्शन्स डिसाईड केल्या गेल्या पाहिजे, त्यावरती आपण बोलणार आहोत.
स्टार्ट करू सर्वप्रथम महाराष्ट्र. सह्याद्री डोंगर रांगा लाभलेला महाराष्ट्र होता आपला, म्हणजे आहे. त्यामुळे नैसर्गिक साधन संपत्तीमध्ये खूप म्हणजे अग्रेसर असा आपला महाराष्ट्र राज्य. महाराष्ट्र राज्याचा समुद्री किनारा लाभलेला आहे महाराष्ट्र राज्याला, त्यामुळे त्याच्या नैसर्गिक ते अजून भर पडली. आणि जेव्हा हळूहळू औद्योगिक विकास व्हायला लागला, म्हणजे 80-90च्या दशकामध्ये ज्यावेळेस हळूहळू म्हणजे इंडस्ट्रीज आपल्याकडे उभ्या राहायला लागल्या, त्यावेळेस सर्व बिझनेस जे व्यावसायिक होते त्यांनी महाराष्ट्र राज्याला निवडलं. कारण तिथं असलेलं मुबलक पाणी, म्हणजे महाराष्ट्रात जे वातावरण आहे मुबलक पाणी, तिन्ही ऋतू व्यवस्थित, म्हणजे आपण जसं दिल्ली साईडला गेलो तर ऋतूमध्ये फरक पडतो, तसं इकडे वातावरण व्यवस्थित, 4 महिने पाऊस पडणार, हिवाळा उन्हाळा हे सर्व ऋतू आपल्या महाराष्ट्र राज्यात व्यवस्थित बघायला मिळतात. वातावरण 25 ते 30 डिग्रीमध्ये असायचं, सो एवढा इश्यू येत नव्हता. त्यामुळे भरपूर कंपन्या इथे आल्या, म्हणजे व्यावसायिकांनी दाखवलं. आपल्या महाराष्ट्र सरकारच्या धोरणांनीही म्हणजे त्यांना जमिनी देण्यासाठी. मग आता सर्वात जास्त आपल्या इंडस्ट्री बघितल्या तर मुंबई आणि पुणे या ठिकाणी सर्व म्हणजे जंगला डोंगराळ भाग, तिथे कोणाच्या शेत्या नाही जास्त, असं तसं जे हे भाग होते ते इंडस्ट्रीला देण्यात आले. इंडस्ट्रीने त्यानंतर म्हणजे आपल्या फॅक्टरीज ओपन केल्या, त्याच्यामधनं केमिकल बाहेर पडणारे, म्हणजे आधी फॅक्टरी उभ्या केल्या, त्या फॅक्टरी उभ्या करण्यासाठी जंगल तोड मोठ्या प्रमाणात झाली, डोंगर्स. आता तुम्ही जर पुण्यात चाकण MIDC बघितली, म्हणजे पुण्यातली जी ऑटो हब आहे आपण म्हणतो, पण चाकण MIDC मध्ये आता जे फेजचे कामं सुरू आहे, फेज 2-3, पूर्णतः अक्षरशः डोंगर म्हणजे पूर्ण सपाट करण्यात आलेले आहे. डोंगरावरची झाडे सर्व तोडण्यात आलेले आहे, त्यामुळे वन्य प्राणी जुन्नर त्या साईडला आता मूव्ह झालेली आहे. मग हे सर्व असताना एवढी डोंगरी सपाट झाली. शेवटी माणसानेच तयार केलेलं आहे, माणसाची गरज होती, पैसा पाहिजे, हब पाहिजे आधुनिकतेकडे जाण्यासाठी, म्हणजे सगळं कंपन्याही पाहिजे, माणसंही त्यात काम करणार, सर्व ओके आहे. परंतु आत्ता म्हणजे एकदा कंपन्या चालू झाल्या नंतर त्याच्यातले जे केमिकल्स आहेत ते नद्यांमध्ये आले. आज पुण्यात एकही नदी तुम्हाला पावसाळ्यात जेव्हा पाऊस पडेल तेव्हाच नदी वाटते, नाहीतर बाकी सर्व वेळेस गटारी वाटतात. दूषित पाणी आणि केमिकलयुक्त पाणी फेस आलेलं तुम्ही व्हिडिओमध्ये भरपूर बातम्यांमध्ये पाहिलं असेल की इंद्रायणी नदीला जे आपण महात्म्य आहे आपल्या संतांची भूमी असलेल्या महाराष्ट्रात, त्याला जेवढं महत्त्व आहे या दोन्ही नद्यांना, इंद्रायणी नदीला स्पेशल संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर हे दोन्ही संत जिथे ज्यांची भूमी लाभली, ज्या नद्यांच्या तीरावरती त्यांनी आपली समाधी उभारली, त्या समाधी म्हणजे आळंदीला जर तुम्ही कधी गेले तर नदीमध्ये इतकं म्हणजे केमिकल इतका फेस येतो सकाळी सकाळी, म्हणजे अक्षरशः ते बघवत नाही. म्हणजे पूर्णपणे वन्य आणि जे जल हे जलचर म्हणतो आपण जे प्राणी होते त्यांची संख्या आता कमी झालेली आहे. जी अन्न साखळी होती ती आता डिस्ट्रॉय व्हायला सुरुवात झालेली आहे. दोन दोन प्राणी जे स्पेसीज म्हणतो आपण त्यांना, त्या आता लुप्त होत चाललेल्या आहेत. कारण म्हणजे अक्षरशः मानवाने हुडदूस घातलेला आहे. जुन्नर म्हणजे पुणे असू द्या, मुंबई असू द्या, डोंगर हे उन्हाळ्यात पेटवले जातात. पक्षी म्हणजे पूर्णपणे घरटे उद्ध्वस्त होतात, भरपूर होरपळून मृत्युमुखी पडतात प्राणी त्याच्यामध्ये. हे सर्व घडतंय. आता याचं प्रमाण जास्त झालंय, शहरीकरण जास्त झालंय. आता हे आपण बघितले, हे कशामुळे आता ग्लोबल वॉर्मिंग वाढतीये. आता ग्लोबल वॉर्मिंगचे इफेक्ट काय आहेत ते आपण जाणून घेऊया. त्याचे लक्षणं काय आता आपल्याला समाजामध्ये दिसत आहेत. सर्वप्रथम ह्या उन्हाळ्यामध्ये आता तुम्ही बघा, सोलापूर, अहमदनगर, अहिल्यानगर, पुणे, नाशिक आणि मराठवाड्यात तर ऑलरेडी जास्त टेम्परेचर आहे. म्हणजे सकाळी 8 वाजल्यानंतर माणूस उन्हात, म्हणजे सकाळी 8 तर दिवसाची सुरुवात होते, 8-9ला माणूस व्यवस्थित हिंडू शकत नाहीये. 42-44 डिग्री टेम्परेचर हे दिवसा 12 वाजता, 11 वाजल्यापासून दुपारी 4 वाजेपर्यंत जाणवतंय. रात्रीही घाम निघतोय. हे सर्व झालंय. आता उष्णतेच्या टेम्परेचर तापमानात वाढ हा एक सगळ्यात मोठा मेजर हे लक्षण आहे. दुसरं झालंय रोगराई वाढलेली आहे, प्राणी असू द्या आणि माणसं असू द्या, स्पेशली शहरी भागात रोगराई खूप वाढलेली आहे. उष्माघात आणि उष्णतेचे आजार कुठले कुठले आहेत, घामोळ्या असू द्या, वेगळे भगंदर, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ज्या खानपिण्याच्या याच्यामधनं पण होतात, पण कूल ठेवू शकत नाही माणूस, अवेलेबिलिटी नाही आहे शहरी भागात काही वस्तूंची, त्यामुळे ते आता वाढत चाललेलं आहे. तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे शेती मुबलक प्रमाणात हे होत नाहीये, पिकवली जात नाहीये. म्हणजे फक्त जी आधी 12 महिने शेती व्हायची ती आता फक्त सीझन पुरती शेती आलेली आहे. जिथे पाट आणि जिथे धरणाचं पाणी येतंय म्हणजे नियोजन करून तिथली गोष्ट नाहीये, परंतु बहुतांशी आपला जो भाग आहे महाराष्ट्र राज्यातला तो आता शेती फक्त 4 महिन्यापुरती, 6 महिन्यापुरती येऊन उरलेली आहे. त्यामुळे निश्चितच आता म्हणजे स्थलांतर अजूनही वाढतंय. खेड्याकडनं आता लोक पुण्यासारख्या ठिकाणी, मुंबईसारख्या ठिकाणी, नाशिकसारख्या ठिकाणी, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणीही आता जास्त लोक येत आहेत शहरीकरणात. कारण खेड्याकडे आता जर 6 महिने शेती आहे तर सर्व्हाइव्ह करणं खूप अवघड झालेलं आहे आणि त्यामुळे आता शहरीकरणातही बोजा वाढतोय. हे झाले लक्षणं जे आपल्याला आता दिसत आहेत. आता त्या संदर्भात आता आपल्याला काय ॲक्शन्स घ्यायला पाहिजे त्यामध्ये सर्वप्रथम ही जबाबदारी एकट्याची नाही आहे. ग्लोबल वॉर्मिंग ही केंद्र सरकारची फक्त किंवा राज्य सरकार त्याच्यावरती काही करेल अशी जबाबदारी नाही आहे, परंतु राज्य सरकार जे धोरणं बनवते त्यामध्ये निश्चितच ह्या वातावरण बदलाचा विचार त्यांनी केला पाहिजे. वेगवेगळ्या संस्था ज्या आता जसं आपण म्हणतो फाउंडेशन, पाणी फाउंडेशन, ह्या मार्फत जी कामं होत आहेत ती कामं अजून वाढवली गेली पाहिजे. असे अनेक फाउंडेशनला तुम्ही निधी उपलब्ध करून लोकांना त्या फाउंडेशन्सद्वारेही म्हणजे हे करण्याची गरज आहे. लाडक्या बहिणींना जसं तुम्ही 3900 कोटी देतायत तसंच काहीसा प्रमाणात पैसा हा जर तुम्ही फाउंडेशन्सना द्यायला सुरुवात केली, त्यातनं नक्कीच ॲज अ उद्योजक म्हणून म्हणजे जरी लोकांचा पर्सनल फायदा असेल तरीही त्यांना पैसाही मिळेल आणि ते एन्व्हायरमेंटसाठी कामही करू शकतील अशी परिस्थिती तुम्हाला जनमानसात निर्माण करावी लागेल ॲज अ राज्य सरकार म्हणून. आणि त्यानंतर लोक तर लोकांनी समजूनच घ्यायला पाहिजे आपल्या पुढच्या पिढीला, इव्हन आपल्याच पिढीला पुढं अवघड आहे. अजून 10 वर्षात ग्लोबल वॉर्मिंग अवघड होणार आहे. याच वर्षी तुम्ही बघितलं असेल एवढा पाऊस पडून एप्रिलमध्ये एवढे टँकर्स चालू आहे. चंद्रकांत पाटील यांचं आज विधान आलं की पुण्याला फक्त 15 जुलैपर्यंत पाणी पुरेल एवढाच साठा आहे. जर पाऊस लेट झाला एक महिना तर अवघड, अक्षरशः पुण्यामध्ये अवघड होऊन जाईल. सो ह्या सर्व गोष्टी तुम्ही बघितल्या तर पुण्यात तर पूर आला होता, सगळी धरणं बनली होती, कारण टेम्परेचरच तेवढं आहे. धरणात तुम्ही जरी साठा केला तरी बाष्पीभवनाद्वारे तो साठा पूर्ण गायब होतोय, हेही तुम्हाला मान्य करावं लागेल. निसर्गाच्या पुढं कुणीही नाही, त्यामुळे झाडे लावा, झाडे जगवा ह्यासारख्या फाउंडेशन्स नवीन नवीन उद्योजका टाईप आपल्याला पूर्ण करावा लागेल. कंपन्यांनीही आता जे सोशल रिस्पॉन्सिबिलिटीचे भरपूर कंपन्या आहेत, औद्योगिक कंपन्या, त्या फक्त दाखवण्यासाठी एकदा झाड लावलं, फोटो काढले, गव्हर्नमेंटला पाठवले, गव्हर्नमेंटने लगेच पैसे दिले, ह्या सर्व गोष्टी आहे ना कंट्रोल केल्या गेल्या पाहिजे. कंपन्यांच्या ॲज अ बिझनेस, आपले बिझनेस लीडर्स आहेत, मोठमोठे लीडर्स असू द्या, टाटा म्हणजे टाटाचे लीडर्स असू द्या, टाटा बिझनेस ग्रुपचे, उनो मुंडा ग्रुपचे असू द्या, महिंद्रा ग्रुपचे असू द्या, हे जे सर्वात मोठे टायकोन्स आहेत बिझनेसमध्ये त्यांनी नक्कीच काम केलं पाहिजे. त्यावरती त्यांनी थोडंसं आपल्या एका टीमला ॲज अ सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून सगळंच व्यवहारामध्ये न बघता आपण जे याला एन्व्हायरमेंटला देणं लागतो त्यामधनं त्यांनी काम करण्याची गरज आहे, तरच हे होईल. आणि तिसरी गोष्ट मेनली ग्रामीण भागात जी शेती आहे तेही आता आधुनिक करण्याची गरज आहे. भरपूर ठिकाणी ठिबक आणि तुषार सिंचनाद्वारे पाणी देण्याचा प्रयत्न होतो, परंतु अजूनही त्याच्या पुढे जाऊन अजून काही बचत करता येईल का, इनोव्हेशन्स आणता येतील का, नवनवीन हे आणता येईल का, नवनवीन प्रयोग करता येतील का शेतीमध्ये, हे आता केलं गेलं पाहिजे. जिथे पाणी मुबलक आहे तिथे जास्त इनोव्हेशन्स होताना दिसत नाही. जर एखादा कालवा आहे तर त्याच्यातनं पाणी अवेलेबल आहे त्यांना, तर सो ते उसाला पाणी बाऱ्यानेच देतात, अजूनही भरपूर ठिकाणी होतं. तिथेही आता इनोव्हेशन करण्याची गरज आहे, कारण ते पाणी वाचलं तर ते खाली जाईल आणि खाली कुठेतरी कामाला येईल? या सर्व गोष्टी नक्कीच विचारात घेणं गरजेचं आहे. प्रत्येकाने सर्व ॲज अ समाज आपण त्याच्यावरती काम केलं पाहिजे. आणि महाराष्ट्रात ही तुम्हाला चळवळ उभीच करावी लागणार आहे, नाहीतर 5 वर्षानंतर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असू द्या, नाहीतर अजित पवार असू द्या, नाहीतर उद्या तुम्ही स्वतः मुख्यमंत्री झालात तरी ही परिस्थिती एकदा जर हातातनं गेली तर याच्या पुढं काहीही नाही आहे. डांबरीकरण जेवढं आपल्याला कमी करता येईल ते आता प्रत्येक घराच्या पुढं डांबरीकरण झालंय, तोही एक कॉज आहे ग्लोबल वॉर्मिंगसाठी. कारण जमिनीमध्ये पाणीच जाणार नाही तर ते नापीकच बनते जमीन. तुम्ही सिमेंटीकरण, विटा लावून सगळं घरं, बिल्डिंग्स हे पॅक केलेले आहेत. शेजारी हे आता वॉकिंगला आपण ट्रॅक्स बनवत आहेत, तर त्याच्या खालची जमिनीत पाणी जाणार कसं, मुरणार कसं, आणि ते पुढं निश्चितच पुढचा इश्यू आहेच. सो प्रत्येकाची जबाबदारी आहे. तुम्हाला काय वाटतंय ह्या विषयावरती? मला माहिती आहे या विषयावर व्ह्यूज येणार नाही, म्हणजे काही हे नाही, परंतु एक सामाजिक रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून मी हा विषय निवडला. तुम्ही व्यवस्थित ऐकला असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही व्यक्त करा याबद्दल आपण काय करू शकतो. तुमच्या डोक्यात काही कल्पना असतील तर नक्की व्यक्त करा, आपण त्या योग्य ठिकाणी पोहोचवण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.